नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, तर आपण ऐकत आहात man dhaga dhaga jodte nava या मालिकेचा एपिसोड. तर बघूया आजच्या एपिसोडमध्ये काय काय होतंय ते. तर इकडे लीना, अण्णा आणि मालती म्हणजेच आनंदीची आई बोलत आहेत. आई म्हणतीये की मनोजचं काय चाललंय समजत नाहीये, तो आज इतक्या दिवसांनी आपल्यामध्ये येऊन बसला, त्याने बॅ बॅट हातात घेतली आणि अचानक त्याला परत असं काय झालं, हे त्या या गोष्टीबद्दल ती सगळे बोलत आहेत. खूप इमोशनल झालेले आहेत ते इथे. आपण आपल्याला जे शक्य आहे ते करतोय त्याच्यात बदल होण्यासाठी, पण आपल्या नशिबाचे भोग आहेत, त्याच्या नशिबाचे भोग आहेत असं ते म्हणतायत. पण तोपर्यंत मालती म्हणजेच आई म्हणते की हे त्याच्या नशिबाचे नाहीत, आपल्या नशिबाचे भोग आहेत. आणि तेवढ्यातच इथे सार्थकचा विषय निघतोय आणि सार्थकचा विषय निघाल्यावर लीना त्याला म्हणते की त्यांचं काय वाईट नाही चालू आहे, त्याचं चांगलं चालू आहे, तो एका कालसुद्धा मला एका मुलीबरोबर हसताना खेळताना दिसला असं म्हणत ती चिडून निघून जाते इथे. आणि तर इकडे संध्याकाळ झालेली दिसून येते आपल्याला. सार्थकचं घर आपल्याला दाखवलेलं आहे. सार्थक इकडे फोनवर बोलतोय आणि तेवढ्यात शलाका तिथे येते. ती म्हणते की मला तुला काहीतरी खूप महत्त्वाचं सांगायचं आहे आणि आज मी सुखदाचं सत्य सांगणारच आहे असं ती इथे म्हणतीये. विचार करते की कसं सांगायचं. सार्थकचं बोलणं संपायचा ती वाट बघते आणि एकदाचं सार्थकचं बोलणं ऐकून झाल्यानंतर सुखदा त्याच्याशी बोलायला लागते. ती म्हणते की आपल्या घरामध्ये खूप मोठं कट शिजतोय, कारस्थान शिजतोय आणि त्या सुखदाबद्दल ती आता त्याला सांगणार असते. ती तेवढ्यात ती मागे फिरते आणि सुखदाबद्दल बोलायला चालू करते की असा असा कट सुचतोय, सुखदा तुझ्याशी खोटं बोलते. आणि ती जेव्हा मागे वळून बघते तेव्हा सार्थक तिथे नसतो, तो निघून गेलेला असतो. त्यामुळे ती परत शॉक होते. इथे तिचा हा प्लॅन पूर्णपणे फसलेला आहे की तिला सांगायचं जे काही होतं सार्थकला ते सार्थक न ऐकताच निघून गेला. तो आज गेला, पण पण लवकरात लवकर मी त्याला सुखदाचं सत्य हे सांगणारच असा ती इथे निश्चय करते. आणि मग आपल्याला परत इथे अण्णा आणि मालती म्हणजेच आनंदीचे आई आणि अण्णा बोलताना दिसून येतात. खूप इमोशनल झाले ते. आनंदीची त्यांना आठवण येते, आनंदीविषयी ते बोलतायत. ती आई म्हणते की सार्थकरावांचं आनंदीवर खूप प्रेम होतं, आनंदीनं असं करायला नको पाहिजे होतं, तिनं असं न सांगता निघून जायला नको होतं, निदान आपल्याला नाही तरी त्यांना काहीतरी सांगायला पाहिजे होतं. इतकी वर्ष झाली पण आज एक एवढी संपर्काची साधने आहेत, खरं तिने एकदा तरी संपर्क करायला पाहिजे. भले तिला सार्थकरावांशी बोलायचं नसेल पण तिने आपल्याशी संपर्क करायला हवा होता. आपण आईबाबा आहोत ना तिचे, असं म्हणत दोघंही इमोशनल होतात. आई रडायला लागतात. अण्णा इथे म्हणतात की मला आता काळजी करण्याचीच भीती वाटायला लागली आहे. आपण जेवढ्या एखाद्या व्यक्तीची आस लावून बसतो तेवढी ती लांब जाते.
त्यामुळे मी आता आनंदाची आनंदीची आस नाही लावणार असं म्हणत ते डोळे पुसतात. दोघंही ते खूपच इमोशनल झालेली आहेत, पण एकमेकांना आधार देत आहेत आणि या दुःखातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करतायत. दोघं एकमेकांना साथ देत आहेत. तर इकडे सुखदा सुखदा टेडीबिअरशी गप्पा मारतीये. ती म्हणतीये टेडीबिअरला की आज सार्थक खूप दिवसभर हसत होता, छान वाटत होतं त्याच्याकडे असं बघून. पण तेवढ्यातच आदर्श इथे येतोय. तो म्हणतोय की सुखदा, आदर्शला वाटतंय की तुला कॅन्सर झालाय म्हणून तो तुला म्हणून तो तुझी काळजी करतोय. पण तोपर्यंत सार्थक इथे आलेला आहे. दोघांना वाटतंय की सार्थकने आपलं बोलणं ऐकलंय, पण सार्थक तर इथे येतोय औषधाचा म्हणजेच काढ्याचा ग्लास हातात घेऊन आणि तो सुखदाला बळजबरीने काढा प्यायला लागतोय, कारण त्याला वाटतंय की तिला बरं नाही आहे. आणि तिला काढा प्यायला लागताना बघून आदर्श इथे तिची मजा घेतोय, तिची मस्करी करतोय. आणि तेवढ्यातच आदर्श तिला सत्य परिस्थितीची जाणीव करून द्यायचा प्रयत्न करतोय, पण ती म्हणते की तुम्ही जर गोड असं हसणार असाल सार्थकला तर मी अशी भरपूर औषधं प्यायला तयार आहे. पण आदर्श म्हणतोय त्याला जेव्हा हे तुझं सत्य कळेल की तुला कॅन्सर झालेला नाही आहे तेव्हा तो खूप तुटेल. आणि तेवढ्यात ती म्हणते की तू काळजी करू नकोस, काही होणार नाही आहे. आदर्श म्हणतो काळजी करू नको तर काय करू, गेल्या सहा वर्षात तो आत्ता हसायला लागला आहे, तो कुणासाठी काहीतरी आत्ता करायला लागला आहे आणि तेव्हा जेव्हा त्याला सत्य कळेल तेव्हा तो मनातनं खूप तुटून जाईल. पण तेवढ्यातच सुखदा म्हणते की नको काळजी करूस, मी हे सगळं नीट करीन, मी त्याला खरंच सत्य सगळं सांगीन, स्वतःच्या तोंडाने सांगीन. आणि दुसऱ्या दिवशी इथे सार्थक आनंदीचा फोटो बघतोय. आनंदीचा फोटो बघून तो इमोशनल झालाय. तेवढ्यात परत शलाका इथे आलेली आहे, परत ती त्याचं डोकं खाते. तो म्हणतोय की एकच मिनटं आहे माझ्याकडे, तेवढ्यात बोलून घे. आणि ती जेवढ्यात सुखदाचं नाव घेणार, सुखदाबद्दल सांगणार, तेवढ्यात आपली सुखदा, आकांक्षा आणि त्याच्या पाटणं वृंदा काकू पण आलेली आहे बरं का. तर सगळीच एकदम सार्थककडे जात आहेत. आणि सुखदा म्हणते की आज आपल्या घरी पार्टी ठेवली आहे, मी आता जाणार आहे त्यामुळे, आणि तू जरासं लवकर येशील का? पण काकू इथे म्हणते की एवढ्यासाठी कोण पार्टी ठेवतं, पण आकांक्षा त्या दोघींना पण घेऊन जाते. सुखदाच्या गळ्यामध्ये ना लाईटिंगच्या माळा आहेत, त्या घेऊन ती त्याच्याशी बोलते आणि तेवढ्यातच ती म्हणते सार्थक जरा स्माईल कर ना. असं म्हटल्यावर सार्थक तिच्याकडे आ अशी रिॲक्शन करून बघायला लागतो, जराशी प्लीज स्माईल कर ना, हे मध्येच काय, अरे तू कर ना रे स्माईल असं म्हणून ती त्याला सांगते. आणि जराशी सार्थकने स्माईल केल्यावर इकडे सुखदाच्या गळ्यात ज्या काय लाईटिंगच्या माळा आहेत त्या पेटताना दाखवल्यात. काय मजा दाखवली इथे, जराशी का असेना मजा दाखवली. तिनं हसणं बंद केलं सार्थकने की लाईटच्या माळा ऑफ होतात. परत ती म्हणते की सार्थक तू हस.
परत सार्थक हसल्यावर लाईटच्या माळा चालवतात. मग ती म्हणते सी मॅजिक असं म्हणत सार्थकच्या चेहऱ्यावर जराशी स्माईल येते आणि थोड्या वेळाने दोघं एकदम खळखळून हसताना दाखवत दाखवलेली आहेत आणि त्यामुळे लाईटिंगच्या माळा पूर्णपणे उजळून म्हणजे पेटलेल्या आहेत. तेव्हा सुखदा म्हणते की तू हसत जा, तुझं लाईट बिल कमी येईल. हा जोक झाल्यानंतर सगळी परत हसायला लागतात आणि तेवढ्यातच सुखदा म्हणते की तू ज्या व्यक्तीसाठी, जी व्यक्ती तुला सोडून गेली आहे तिचा विचार करतोयस असं ऐकल्यानंतर सार्थक इथे हसता हसता अचानक थांबतो, कारण विषय आनंदीचा असतो. ती तुला सोडून गेली आहे, तिला माहिती नाही आहे की तिनं काय गमावलं आहे असं म्हटल्यावर तो परत इमोशनल होतो आणि रूममधनं निघून जातो. पण सुखदा म्हणते की असं गेलेल्या व्यक्तीच्या भोवती किती वेळ आपलं आयुष्य गुरफटून ठेवणार, तुला पुढे जायला पाहिजे, तुला मूव्ह ऑन करायला पाहिजे आणि मी ह्याच्यामध्ये तुला तुझी साथ देईन असं ती इथे ठरवते. आणि इथे दुसऱ्या दिवशी बघा प्रेक्षकांनो काय होतंय, सुखदा सार्थककडे कन्फेस कसं करायचं याविषयी स्वतःच आरशात बघून बोलतीये की ती म्हणते की सहानुभूती निर्माण करण्यासाठी मी हे खोटं बोलली आहे आणि प्लीज मला माफ कर असं म्हणताना तेवढ्या तिथे सार्थक आलेला दाखवलाय आणि तो म्हणतोय की मी तुला नाही माफ करणार. काय होईल पुढे जाणून घेण्यासाठी बघत राहा मन धागा धागा जोडते नवा.